मित्रांनो, आता सध्या या यात्रेचा सीझन चालू आहे आणि यात्रेनिमित्त भव्य दिवस मैदान पार पडत आहेत. पण आपण जर पाहिले तर बरे गेले बरेच बरेच दिवस झाले विठ्ठल नानांचा आदत किंग बदला आपल्याला मैदान पळताना पाहायला मिळणार आहे मिळ मिळाला नाही. पण आता एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते, ज्या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख, तर दोन नंबरला असणार आहे सत्तर हजार, तीन नंबरला असणार आहे पन्नास हजार. असं हे भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते आणि याच मैदानात विठ्ठल नानांचा आदत किंग बदला आपल्याला पाहताना शंभर टक्के दिसणार आहे. तर ते मैदान कोणतं? तर धारपोडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी कालिका माते माता यात्रानिमित्त भव्य दिवस मैदान पार पडतं आहे आणि याच मैदानात आपल्याला आदत किंग आदत किंग बदला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बदलाचा पायरा नक्की कोण असेल याच्यावरती आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येऊया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पायरा कोण असेल किंवा कोण असेल हवा, हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आदत किंग बदलाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.